गुढीपाडवा स्पेशलमध्ये आज मी तुमच्यासोबत झटपट तयार होणाऱ्या दोन प्रकारच्या पुऱ्या शेअर करत आहे. त्यात म्हणजे गुळाची एकदम छान लागणारी गोड पुरी आणि दुसरी म्हणजे तिखटाची टम्म फुलली तिखट पुरी. तर चला मग एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करत आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर सुरुवातीला आपण इथे बघणार आहोत गुळाची गोड पुरी कशी करायची आहे ते. तर त्यासाठी इथे मी एक वाटी गूळ छान असा किसून घेतलेला आहे किंवा तो बारीक कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो पटकन विरघळेल. त्यानंतर हा गूळ एका भांड्यामध्ये घालून घ्यायचा व त्यामध्ये एक वाटी पाणीसुद्धा घालून घ्यायचं. त्यानंतर आता आपण ते गॅस ऑन करणार आहोत आणि हा गूळ या पाण्यामध्ये छान असा विरघळला जाईल तोपर्यंत हा वेळ करून घेणार आहोत. तर गूळ इथे मी छान असं व्यवस्थित असा विरघळून घेतलेला आहे आणि हे पाणीसुद्धा उकळायला लागलेलं आहे. तर आपण इथे गॅस बंद करणार आहोत आणि हे पाणी थोडंसं कोमट होईपर्यंत थांबणार आहोत. त्यानंतर इथे एखाद्या भांड्यामध्ये किंवा ताटामध्ये आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत. तर गव्हाचं पीठ घेत असताना इथे मी कुठल्याच प्रकारे त्याला मोजून न घेता अंदाजे इथे पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला ह्या पाण्यामध्ये जेवढं पीठ बसेल ना तर तेवढं पीठ आपण इथे घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला यामध्ये तीळ घालायचे आहे. तीळ घातल्यामुळे पुरीला खूप छान अशी चव येते आणि दिसायलासुद्धा ही पुरी एकदम छान अशी दिसते. त्यानंतर आपल्याला ह्या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे व आपल्याला आता हे पाणी अशा प्रकारे यामध्ये गाळून घेणार आहोत, जेणेकरून एखाद्या वेळेस गुळामध्ये कचरा असू शकतो तर तो या गाळणीमध्ये निघून जाईल. तर हे पाणी थोडंसं गरम असल्यामुळे मी चमच्याने सर्व एकत्रित करून घेत आहे. आता राहिलेलं पाणीसुद्धा आपण अशाच प्रकारे गाळणीने गाळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी सर्व पाणी इथे यूज केलेलं आहे आणि आपल्याला छान याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर हा गोळा तयार करत असताना किंवा हे पीठ पीठ मळून घेत असताना खूप जास्त कडक असं मळून घेऊ नका, नाहीतर ते तुम्हाला लाटता वेळेस खूप जास्त कडक असं जाईल, कारण गूळ हा थंड झाल्यानंतर आळून येतो आणि हे पीठ अजून जास्त घट्ट असं होतं. तर तुम्हाला लाटल्या जाईल अशा प्रकारे सैलच असा गोळा इथे भिजून घ्यायचा. खूप जास्त सैल नाही आणि खूप जास्त घट्ट नाही, अशा प्रकारे मी तो उंडा इथे मळून घेतलेला आहे. तर आता हे पीठ आपण झाकण ठेवून बाजूला ठेवूयात आणि आता आपण तिखट पुरीसाठी जे लागणारा जो तिखट मसाला आहे ना तो तयार करून घेणार आहोत. तर तिखट पुरीसाठी इथे मी डायरेक्टली एखाद्या मिक्सरच्या जारमध्ये चार ते पाच मिरच्या घेणार आहे आणि त्या अशा प्रकारे तोडून टाकलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये नऊ दहा लसण पाकळ्या घालायच्या आहे. त्यानंतर आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहोत. त्यानंतर जिरे घालून घेणार आहोत. आपण आता यामध्ये थोडीशी हळद पावडरसुद्धा घालणार आहोत आणि थोडासा ओवा. ओवा यासाठी की पुरीला खूप छान अशी चवसुद्धा येते आणि पुरी ही छान अशी पाचकसुद्धा बनते. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे पुरीसाठी लागणारा जो मसाला आहे ना तो एकदम झटपटरित्या आपण इथे तयार करून घेतलेला आहे. तर खूप जास्त बारीक न वाटता मी थोडंसं जाडसर असंच वाटणे तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला एखाद्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर अंदाजे इथे दोन वाटी गव्हाचं पीठ असेल तर पाव वाटी तुम्हाला डाळीचं पीठ घालायचं आहे, म्हणजे बेसन पीठ घालायचं आहे, जेणेकरून हे पीठ घातल्यामुळे ह्या पुरीला खूप छान अशी चव येते आणि हे पीठ छान नरम असं राहते. आता आपल्याला तयार करून घेतलेलं जे वाटण आहे ना ते ह्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे.
आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अजून थोडंसं पाणी घालत आहे आणि हे पाणी या पिठामध्ये घालून घेत आहे. तर पुरी अजून छान दिसण्यासाठी या यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर कट करून सुद्धा घालत आहे. आता आपल्याला हे पीठ छान असं एकत्रित करून घ्यायचं व याचा छान असा गोळा इथे तयार करून घ्यायचा आहे. तर तिखट पुरीसाठी लागणारं जे पीठ आहे ना त्याचा छान असा घट्ट असा गोळा इथे भिजवून घ्यायचा. तर थोडं थोडं पाणी घेऊन मी याचा छान असा घट्ट गोळा इथे भिजवून घेतलेला आहे. तर मग आता तिखट आणि गोड पुरीचे दोन्ही प्रकारचे उंडे आपण इथे तयार करून घेतलेले आहे. आता आपण पुरी लाटायला घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण इथे गोड पुरीसाठी लागणारा जो गोळा आहे ना त्यातून एक छोटासा उंडा घेणार आहोत आणि आता याची पुरी लाटून घेणार आहोत. तर ही पुरी बनवण्यासाठी इथे मी छान अशी पोळी लाटून घेणार आहे. तर पोळी तुम लाटत असताना तुमच्या आवडीनुसार तुम्हाला पुरी जर एकदम नरम पाहिजे असेल ना तर थोडी जाडसर अशी पोळी लाटा आणि जर तुम्हाला पोळी थोडीशी कडकमध्ये पाहिजे असेल ना तर पातळ पुरी ला पोळी लाटून घ्यायची आहे. तर मी शक्यतो पातळ अशाच पोळ्या इथे लाटून घेत आहे आणि आणि मला पुरीला छान गोल असा शेप हवा आहे म्हणून एखाद्या झाकणाने मी ते छान असे गोल असे कट करून घेत आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही या पुऱ्या इथे कट करू शकता. तर गोलाकार असलेली जी पुरी आहे ना ती आपण आता ह्या इथून काढून घेत आहोत आणि राहिलेल्या पिठाची परत एकदा पोळी छान लाटून मग त्याच्या पुऱ्या तयार करून घेत आहोत. तर अशाच प्रकारे मी सर्व प्रकार सर्व पिठाच्या अशा मस्त अशा पुऱ्या इथे लाटून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला ह्या पुऱ्या ना मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. तर पुरी तळण्यासाठी आपण इथं तेल सुरुवातीलाच तापवायला ठेवलेलं होतं. तर छान कडकडीत असं तापलेल्या तेलामध्ये आपण इथे पुऱ्या सोडणार आहोत. तर पुरी तळत असताना तर सुरुवातीला तेल छान असं तापलेलं असू द्या, म्हणजे पुरी छान अशी फुलते आणि दोन्ही साईडने व्यवस्थित अशा तळल्या जाते. तर मग गुळाची गोड पुरी बनवणं खूप जास्त सोपी आहे आणि ही खायला खूप छान अशी लागते. जर तुम्ही ही पुरी छान थंड होऊ दिली ना तरी खायला एकदम मस्त अशी लागते. तर बऱ्याच वेळेस मुलांना तुम्हाला जर असं खाऊसाठी जर ह्या पुऱ्या बनवून द्यायच्या असतील ना तर हा खूप छान असा पर्यायसुद्धा आहे. पुरी व्यवस्थित अशी तळून घेतलेली आहे. पुरीला छान असा कलरसुद्धा आलेला आहे. आता मी ही पुरी या तेलामधून बाहेर काढून घेत आहे आणि राहिलेल्या पिठाच्या अशाच प्रकारे पुऱ्या तयार करून अशाच प्रकारे तळून घेतलेल्या आहेत. तर आता आपण गोड पुऱ्या तयार करायच्या कशा आणि तळायच्या कशा तर ते बघितलं. तर चला मग आता आपण तिखट पुरी तयार करून घेणार आहोत. तर हा उंड्याला मी थोडंसं तेलाचा हात लावून हा व्यवस्थित असा एकदा मळून घेत आहे आणि आता ह्या उंड्याचे छोटे छोटे असे गोळे घेणार आहोत आणि ते छोटे छोटे गोळे एकदा छान असे मळूनसुद्धा घेणार आहोत, जेणेकरून पुरी लाटत असताना एकदम प्लेन अशी पुरी ते लाटल्या जाईल.
तर आता ह्या तिखट पुरी लाटत असताना आपल्याला ह्या गोळ्याला एक थोडंसं तेल लावायचं आणि मग ही पुरी छान अशी लाटून घ्यायची. असं केल्यामुळे ही पुरी पोळपाटाला अजिबात चिटकत नाही आणि मस्त अशी पुरी ते लाटल्या सुद्धा जाते. तुम्हाला हवं तर तुम्ही पीठ लावूनसुद्धा ही पुरी लाटू शकता, पण पुरी तेलात सोडल्यानंतर त्याचं जे राहिलेलं वरचं पीठ आहे ना तर ते थोडंसं जळलं असं जातं. तर त्यासाठी असं न होण्यासाठी आपण इथं थोडंसं तेल लावून ही पुरी छान अशी लाटून घेत आहोत. आणि ही तिखट पुरी तुम्ही छान पातळ अशी लाटली ना तर ही नरम अशीच राहते, कारण आपण यामध्ये डाळीचं पीठ घातलेलं आहे. आता आपल्याला ही पुरी छान अशी तळून घ्यायची आहे. तर सुरुवातीनुसारच छान कडकडीत तेल तापल्यानंतरच आपण ही पुरी या तेलामध्ये सोडायची, म्हणजे छान व्यवस्थित अशी फुलते. तर अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीनं मी तुमच्यासोबत गोड पुरी आणि तिखट पुरी दोन्ही पुऱ्या शेअर केलेल्या आहे. तर ह्या गुढीपाडव्याला तुम्हाला जर अजिबात जास्त वेळ घालवायचा नसेल ना तर हा मेनू तुम्ही तयार करून बघू शकता. खूप कमी वेळेमध्ये ह्या दोन्ही पुऱ्या इथे तयार होतात. तर एकदा करून बघा आणि खाऊन बघा, ह्या पुऱ्या एकदम उत्कृष्ट अशा लागतात. आणि विशेष म्हणजे तुम्ही दह्यासोबत जर ही पुरी खाल्ली ना तर ही खायला खूप छान अशी लागते. तर ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, नेहमीप्रमाणे माझ्या रेसिपी एकदम साध्या सोप्या असतातच. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेलच तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुम तुमचे मनापासून धन्यवाद.